हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथे बनवायला घेतलं आहे शिरा, पण शिऱ्यामध्ये गाजरच्या हलव्याचं जे तूप राहिलं होतं आणि थोडंसं गाजरचं पण तुकडे राहिले होते ते टाकलेले आहेत. खूप छान झाला होता शिरा. आता इथे तूप घालून घेतलं आहे 2 चमचे, मोठे 2 चमचे. हे तूप वितळलं की त्याच्यामध्ये घालून घेते रवा आणि रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. शिरा सगळ्यांसाठी बनवायला घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त तूप घातलेलं आहे मी. आता इथे रवा घालून घेते आणि रवा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. रवा थोडा लालसर झाला की त्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की खूप छान होतं, त्यामुळे मी तूप सुटेपर्यंत असं भाजून घेतलेलं आहे रवा आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेते. थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि परतून घेतलेलं आहे. रवा भाजून घेतला की त्याच्यामध्ये नंतर मी घालून घेतले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि मनुके आहेत, ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आणि मग यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की साखर घालून घेते. साखर आता इथे मी आज कमी घातलेली आहे, कारण गाजरच्या हलव्यामध्ये आधीच साखर होती, त्याच्यामुळे मी साखर कमी घातलेली आहे. जसं आपल्याला गोड हवा असेल तसं कमी जास्त साखर करू शकतो आपण. आणि वाफ ठेवून याच्यामध्ये केळी टाकलं असतं तरी चाललं असतं. खूप छान झालेला हा शिरा, एकदा नक्की करून बघा. अशा प्रकारे गाजर घालून शिरा बनवलेला आहे, तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता गेला तिकडे.
पूर्ण मांडी नीट घाल, पाय सरळ ग, पाय छान छान.